नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊस शेतामध्ये एक मोठा शत्रूंनी प्रवेश केलेला आहे आणि हा शत्रू आपल्या ऊस शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतो याचा अनुभव आपण पूर्वीसुद्धा घेतलेला आहे आणि ह्याच्या नियंत्रणासाठी आपण खूप मोठा खर्च पण केला, प्रयत्न केला, तरीसुद्धा हा लवकर नियंत्रणात येत आहे. तो म्हणजे हुमणी. हुमणी अळीचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा आपल्याला शेतामध्ये बघायला मिळत आहे आणि ह्याचं नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला जैविक पद्धतीवरतीच विश्वास ठेवणं आवश्यक आहे आणि हे नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि पिकाचं नुकसान थांबवण्यासाठी मदत करतं. कारण की metarhizium आणि beauveria ही अशी बुरशी आहे जी अळीच्या शरीरावर वाढते आणि ती तिचा प्रसार होतो आणि अळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत होते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये कसा झाला किंवा झाला किंवा नाही हे ओळखायची एक सरळ साधी सोपी पद्धत आहे. जर आपल्या शेतामध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपण पानांच्याकडे लक्ष दिलं दिलं जर ज्या पानं टोकाकडनं वाळत आहेत किंवा त्याच्या कडा वाळत आहेत, विनाकारण पानं वाळायला लागलीत तर एक आपण लक्षात घ्यायचं की जमिनीमध्ये मुळ्यांना कुणी काहीतरी धक्का लागला आहे, इजा झालेली आहे, मुळ्या कोणतरी खाली कुरतडतं आहे आणि कुरतडणारी आळी कोण असेल तर ती हुमणी असते. त्यामुळे जर ज्या चांगल्या ऊसामध्ये पानं जर वाळत असतील तर तिथं उकरून पाहायचं, हमखास आपल्याला हुमणी अळी बघायला मिळते. ह्याच्या नियंत्रणासाठी वापरायचं ते जैविक औषधांचा वापर करायचा. जैविक औषधांमध्ये metarhizium आणि beauveria हे सगळ्यात उत्तम आपल्याला रिझल्ट देतात. म्हणून ऊस शेतकऱ्यांनी metarhizium आणि बिवेरियाचा जर वापर करणार असाल तर metarhizium एक लिटर, beauveria एक लिटर हे शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळायचं. साधारण अर्धा किलो गुळाची पावडर करून त्याच्यामध्ये मिसळायची आणि त्याच्याबरोबर दोन ते पाच लिटर निरसं दूध त्याच्यामध्ये मिसळून चांगलं ढवळून हे द्रावण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून सोडून द्यायचं. ही पहिली मात्रा झाल्यानंतर साधारण एक आठवडा किंवा दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला हीच मात्रा पुन्हा एकदा द्यायची. म्हणजे metarhizium एक लिटर, beauveria एक लिटर, निरसं दूध दोन ते पाच लिटर आणि गूळ अर्धा किलो गूळ चांगला बारीक पावडर करून पाण्यामध्ये मिसळून ह्याची मात्रा आपल्याला ठिबक सिंचनाच्या माध्यमातून जर दिली तर metarhizium beauveria ही बुरशी जमिनीमध्ये ह्यांची संख्या वाढते आणि संख्या वाढल्यामुळं ज्यावेळेस आळीशी याचा या बुरशीचा संपर्क येतो ही आळीच्या शरीरावरती वाढते आणि आळीला पूर्णपणे मारून टाकते. म्हणजे त्याच्या पुढची जी उत्पत्ती होणार आहे ती थांबून राहते. आणि शेतकरी मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, हुमणी अळीचं नैसर्गिक पद्धतीने नियंत्रण जर केलं तरच त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले बघायला मिळतात.
बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत, तरीसुद्धा अळीचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणता आला नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित जैविक औषधांचा वापर केलेला आहे तिथं आपल्याला हुमणी अळीचा पुन्हा प्रादुर्भाव पाहायला बघायला मिळत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, जैविक औषध नियंत्रणावरती निय विश्वास ठेवा आणि हुमणी अळीला नियंत्रणात आणा आणि आपल्या ऊसाचं होणारं मोठं नुकसान नक्की वाचू शकता. त्यामुळं अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त ऊस शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.